नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलो आहोत सेंट पॉल या लंडनमधील एका ठिकाणी. मंडळी, हे आहे लंडनमधील सेंट पॉल कॅथेड्रल. तर ह्या चर्चमध्येच पहा, लेडी डायना हिचं लग्न प्रिन्स चार्ल्स, आत्ताचा किंग किंग चार्ल्स ह्याच्याबरोबर झालेलं होतं पहा. तर हे एक लंडनमधील मेन अट्रॅक्शनपैकी एक आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत सेंट पॉल सेंट पॉल या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण चर्चमध्ये गेलो, सेंट पॉल कॅथेड्रलमध्ये गेलो आपण आणि आता आपण पा पाहायला जातोय millennium bridge. तर म्हणजे आपण निघालेलो आहोत मिलेनियम ब्रिजच्या दिशेने. तर हा ब्रिज बघा, दोन हजार साली बांधलेला होता, म्हणून त्याला millinnuem bridge असं म्हणतात. याला हलता हलता ब्रिज, झुलता ब्रिज, झुलणारा ब्रिज. ज्या वेळेला माणसं ब्रिजवरून चालतात तेव्हा तो आपोआप झु झुला का झुला झुलतो, त्याप्रमाणे तो ब्रिज झुलतो, म्हणून याला झुलणारा ब्रिज सुद्धा म्हणतात. हे पहा मंडळी, आपण मिलेनियम ब्रिजवरून चालत आहोत. हा ब्रिज दोन हजार साली बांधला, त्यामुळे त्याला म्हणून त्याला millinnuem bridge असं नाव पडलेलं आहे. पहा मंडळी, तुम्हाला शार्ड आणि टावर ब्रिज इथून दिसते पहा.
हा हा ब्रिज ज्यावेळेला बांधला मंडळी, त्याच्यानंतर लगेचच हा बंद करण्यात आला होता, कारण हा इतका झुलत होता, इतका हा ब्रिज जसा झो झोका झुलतो तसा झुलत होता, त्यामुळे त्या कारणाने हा ब्रिजला बंद करावं लागलेलं. आणि हा शंभर वर्षामध्ये बांधलेला पहिलाच ब्रिज आहे नवीन की की जो सेंट पॉल आणि टेट टेट गॅलरी ही समोर दिसतेय ती टेट गॅलरी आहे पहा. टेट गॅलरीला जोडणारा रिव्हर थेम्स च्या वरचा हा ब्रिज आहे पहा. जोडणारा हा पहिलाच ब्रिज, नवीन नवीन काळातला हा पहिलाच ब्रिज आहे. शंभर वर्षा शंभर वर्षातला पहिलाच हा नवीन ब्रिज बांधला गेला गेलेला आहे पहा. हे पहा the shard, ती बिल्डिंग लंडनची खूप महत्त्वाची बिल्डिंग आहे पहा. आणि लंडनच्या मेन अट्रॅक्शनपैकी हे अट्रॅक्शन जरी नसेल तरी तिथे जाऊन जेवणं किंवा त्याच्या लास्ट फ्लोअरवरती जाऊन सगळं लंडनचं दर्शन घेणं हे सुद्धा टुरिस्ट लोकांपैकी एक फेमस आहे. शार्डच्या वरती जाऊन फोटो घेणे आणि लंडनचं दर्शन करणे हे टुरिस्ट लोकांमध्ये खूप फेमस आहे पहा. आता आपण हा ब्रिज क्रॉस करून पलीकडे निघालेलो आहोत. हे पहा मंडळी, ज्यावेळेला स समर असेल ह्या देशामध्ये त्यावेळेला हे पहा मंडळी, कोण घरी बसत नाही, असे माणसं एन्जॉय करतात. हे पहा लंडन. जर तुम्ही पायी पायी एक्सप्लोअर करत असाल तर खूप साऱ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही सेंट पॉल ह्या ठिकाणी आलात तर तुम्हाला सेंट पॉल, हे पहा सेंट पॉल चर्च कॅथेड्रल आपण बघू शकतो. नंतर हा millinnuem bridge ज्यावरतून आपण चालतोय तो पाहू शकता तुम्ही. आणि समोरही दिसते ह्याला टेट गॅलरी म्हणतात पहा. हे पहा मंडळी, ह्या ब्रिजचा हा सेल्फी पॉइंट आहे.
तर सर्व्हिस अटेंड केली आणि त्याच्यानंतर आपण millinnuem bridge बघायला आलेलो आहोत. मिलेनियम ब्रिजवरून चालण्यासाठी आलेलो आहोत. जर तुम्ही पायी पायी लंडन जर तुम्ही पायी पायी लंडनला येत, लंडन एक्सप्लोर करत असाल तर you have to must visit this bridge, Millennium Bridge. हे पहा मंडळी, आपण परत निघालेलो आहोत आता. तर ह्या ब्रिजला सुरुवातीला भूताचा ब्रिज सुद्धा म्हटलं जात होतं बरं का, कारण हा ब्रिज नुक बांध नवीन बांधलेला असताना ह्याला बंद करावा लागला, कारण हा इतका, जसं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला, एक झुला असतो ना, ह्या झुल्याप्रमाणे हा
Okay, so yeah, everyone really happy.
ह्या झुल्याप्रमाणे हा झुलायचा हा ब्रिज, त्यामुळे त्या कारणा
The dome of Saint Paul's weighs sixty-four thousand tonnes and is the second largest unsupported.
त्या कारणासाठी हा ब्रिज बंद ठेवला होता. हे पहा, तुम्हाला लंडनचं दर्शन ह्या ब्रिजवरून होणार. ज्यावेळेला तुम्ही येणार त्यावेळेला लंडनचे सगळे तुम्हाला सीन्स, टॉवर ब्रिज आहे, शार्ट्स आहे, स्काय गॅलरी आहे, से सेंट पॉल आहे. तुम्ही ह्या ब्रिजवर येणार तेव्हा तुम्हाला हे सगळं इथून पाहायला मिळणार.